सर्वांना नमस्कार. P M G educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला अध्ययन स्तर निश्चिती करायची आहे आणि त्यासाठी शिक्षकांसाठी काय मार्गदर्शक सूचना आहे, अध्ययन स्तर निश्चिती कशा प्रकारे करायची ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. परंतु त्या अगोदर जर तुम्ही या चॅनलवर जर नवीन असाल तर असे शैक्षणिक अपडेट इयत्ता पहिली ते आठवीचे शैक्षणिक व्हिडिओज पाहण्यासाठी P M G educational channel समोरील सबस्क्राईब या लाल बटनावर क्लिक करून बेल आयकॉनवर क्लिक करा, ऑलवर सेट करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळेल. चला तर आज आपण अध्ययन स्तर निश्चिती करताना कोणकोणत्या आपल्यासाठी सूचना आहेत, कशाप्रकारे भाषा गणित या विषयांची अध्ययन स्तर निश्चिती करायची ते आपण पाहूया. आता आपल्या सर्वांना माहितीच आहे की कोविड नाईन्टीनच्या पार्श्वभूमीवर बरेच दिवसापासून शाळा बंद होत्या आणि ह्या शाळा बंद होत्या आणि मध्ये पुन्हा शाळा सुरू झाल्या आणि परत काही दिवस शाळा बंद होत्या. मग ह्यानुसार आता आपल्याला मुलांची अध्ययन स्तर निश्चिती करायची आहे. आपण ऑनलाईन शिक्षण घेतले आहे, मुलांना ऑफलाईन गृहभेटीद्वारे काही आपण त्यांना अभ्यास दिलेला होता, त्यांना शिकवले होते, परंतु सध्या शाळेत विद्यार्थी आल्यानंतर प्रत्यक्षात ते कोणत्या स्तरावर आहे आणि मग त्यासाठी त्यांना आपल्याला कोणत्या उपाययोजना कराव्या लागतील, त्यांना कोण त्यांच्यासाठी कोणकोणते वेगवेगळे आपल्याला उपक्रम राबवावे लागतील तेच आपल्याला इथे पाहणे गरजेचे आहे. जेणेकरून म्हणजे आपल्याला जर आपण त्यांचा अध्ययन स्तर निश्चिती जर केली तर आपल्याला त्या विद्यार्थ्यांचा पुढील अभ्यास घेण्यासाठी, त्यांची गुणवत्ता वाढीसाठी आपल्याला योग्य ती मार्गदर्शन मिळेल, योग्य ती आपल्याला उपाययोजना त्यांना करता येईल. त्यासाठी आपल्याला विद्यार्थ्यांचं अध्ययन स्तर निश्चिती करण्यासाठी आता आपल्याला विद्यार्थ्यांची अध्ययन स्तर निश्चिती करताना शिक्षकांनी मुलांना शिक्षणाशी जोडून ठेवण्याकरता अनेक पर्यायांचा आपण उपयोग केला आहे, परंतु त्या पार्श्वभूमीवर मुलांची शिक्षणाची नेमकी स्थिती जाणून घेणे महत्त्वाचे आहे. आणि या काळात मुलांच्या शिक्षणात अडथळे आल्याने निश्चितपणे काही प्रमाणात विविध क्षमतांचा संपादन स्तर घसरला असल्याचे विविध सर्वेक्षणामध्ये आपल्यासमोर आलेले आहे. आणि ही बाब लक्षात घेता आपल्याला भाषा व गणित विषयाच्या संदर्भाने किमान मूलभूत क्षमतांचा संपादन स्तर जाणून घेणे आवश्यक आहे. मग विद्यार्थ्यांचा क्षमतांचा स्तर जाणून घेणे जाणून न घेता केलेले अध्यापन परिणामकारक होण्याची शक्यता नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या अध्ययन निष्पत्ती साध्य करण्यात निश्चित अडचणी येतील आणि ही बाब लक्षात घेऊन आपल्याला मुलांचं अध्ययन स्तर निश्चिती करावयाची आहे. मग त्यासाठी आपल्याला कोणकोणत्या सूचना आहे, तर शाळा स्तरावर दुसरी ते आठवीच्या विद्यार्थ्यांचा भाषा व गणित या विषयांच्या संदर्भाने मूलभूत क्षमतांचा अध्ययन स्तर निश्चित करण्यात यावा. काही जिल्ह्यांमध्ये पहिली ते आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांचा अध्ययन स्तर निश्चिती करण्यासाठी सांगितलेली आहे. काही जिल्ह्यांमध्ये पहिलीला पहिलीचा अध्ययन स्तर निश्चित करण्याच्या सूचना दिलेल्या नाही आणि काही जिल्ह्यांमध्ये फक्त भाषा आणि गणिताचा अध्ययन स्तर निश्चिती करण्यासाठी सांगितले आहे, तर काही जिल्ह्यांमध्ये भाषा, गणित आणि इंग्रजी या तीनही विषयांची अध्ययन स्तर निश्चितीच्या सूचना दिलेल्या आहे. आपापल्या जिल्ह्याप्रमाणे आपल्याला त्यानुसार नियोजन करावे लागणार आहे. निश्चितीची कार्यवाही दरमहा सव्वीस ते तीस या कालावधीत करण्यात यावी. म्हणजे दर महिन्याच्या सव्वीस ते तीस या दरम्यान आपल्याला अध्ययन स्तर निश्चिती करावयाची आहे. आणि यासाठी मग आपल्याला अध्ययन स्तर निश्चित करताना ज्या वर्गाचा अध्ययन स्तर निश्चित निश्चितीत निर्धारित कौशल्यांमध्ये पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा अधिक विद्यार्थी अंतिम स्तरावर असतील त्यांना ग्रीन झोनमध्ये दर्शवण्यात यावे. आणि ज्या वर्गाचा अध्ययन स्तर निश्चितीत निर्धारित कौशल्यांमध्ये साठ टक्क्यापेक्षा अधिक विद्यार्थी अंतिम स्तरावर असतील तर त्यांना येलो झोनमध्ये दर्शित करण्यात यावे. आणि ज्या वर्गाचा अध्ययन स्तर निश्चितीत निर्धारित कौशल्यांमध्ये पन्नास टक्क्यापेक्षा कमी विद्यार्थी अंतिम स्तरावर असतील तर त्यांना रेड झोनमध्ये दर्शविण्यात यावे. तर अशा प्रकारे ह्या अध्ययन स्तर निश्चितीसाठी आपल्याला ह्या ज्या सूचना आहेत त्या सूचनांची आपल्याला नियोजन त्याप्रमाणे आपल्याला नियोजन करून आपल्याला अध्ययन स्तर निश्चिती करावयाची आहे. आणि मुलांचा आत्मविश्वास उंचावेल असा संवाद ठेवून मुलांना आपल्याला मदत करावयाची आहे. म्हणजे अध्ययन स्तर निश्चिती करण्यासाठी मुलांच्या मनात न्यूनगंड निर्माण होणार नाही याची काळजी आपल्याला घ्यावी लागणार आहे. म्हणजे कोणीही विद्यार्थी ढ आहे हे अधोरेखित होऊन मुलांना त्यांना त्यांना वाईट वाटू नये, त्यांच्या मनात न्यूनगंड निर्माण होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यावयाची आहे. कारण कोविड नाईन्टीनमुळे बऱ्याच विद्यार्थ्यांची गुणवत्ता खालावलेली आहे. जे ऑनलाईन शिक्षणामध्ये सहभागी होते त्या विद्यार्थी शिक्षणाच्या प्रवाहात होते, परंतु जे ऑफलाईन होते काही विद्यार्थी ते काही त्यांच्या शिक्षणाची गुणवत्ता कमी झालेली आहे. त्यामुळे त्या विद्यार्थ्यांमध्ये न्यूनगंड निर्माण होणार नाही याची काळजी देखील आपल्याला अध्ययन स्तर निश्चिती करताना करावयाची आहे. आणि अध्ययन स्तर निश्चिती करण्यासाठी आपल्या प्राथमिक शाळेमध्ये आपल्याला भाषा, गणित, इंग्रजी साहित्याच्या पेट्या आलेल्या आहेत. प्रत्येक शाळेला त्या मिले मिळालेल्या आहे. त्या गणित, भाषा, इंग्रजी साहित्य पेटीमध्ये भरपूर असे साहित्य आहे, शब्दपट्ट्या आहेत, वाक्यपट्ट्या आहेत. तर त्यासाठी त्यांचा जास्तीत जास्त उपयोग करून आपल्याला अध्ययन स्तर निश्चिती करावयाची आहे. मग त्यानुसार आपण आपल्या पद्धतीने विद्यार्थ्यांचे गट करून त्यांना त्या गटामध्ये कृती देऊन त्यांचे अध्ययन स्तर निश्चिती करू शकतो किंवा आपल्या पद्धतीने आपण आपले नियोजन करून आपण त्यांची अध्ययन स्तर निश्चिती करावयाची आहे. आता विद्यार्थी इथे आपल्याला अध्ययन स्तर निश्चिती करण्यासाठी साहित्याचे उपयोजन सातत्याने आपल्याला करावे लागणार आहे आणि अध्ययन अनुभवात विविधता राहील याबाबत पण आपल्याला दक्षता घ्यावी लागणार आहे. मग अध्ययन स्तर आपण वाचन, लेखन व संख्याज्ञान, संख्यांवरील क्रिया संबंधीने निश्चित करीत असलो तरी भाषेच्या श्रवण आणि भाषण कौशल्यांचा विचार करणे आवश्यक आहे. त्यासाठी वर्गात श्रवण, भाषण कौशल्य विकसनासाठी देखील आपल्याला उपक्रम, कृतींचे आयोजन करण्यात यावे. मागे पडलेल्या विद्यार्थ्यांसाठी दोन्ही कौशल्यांच्या संदर्भाने नियमित वर्गात देखील सातत्याने उपक्रमाची अंमलबजावणी करणे आवश्यक आहे. आणि त्यासाठी आपल्याला गाणी, गोष्टी, अनुभवकथन, संवाद, नाट्यीकरण, गप्पा, चर्चा इत्यादी कृती आपल्याला सातत्याने सातत्याने आपल्याला सराव करावा लागणार आहे. आणि मूलभूत क्षमता जोपर जोपर्यंत प्राप्त होत नाही तोवर आपण पाठ्यपुस्तकातील घटकांचे अध्यापन केले तरी त्याचे आकलन होण्याची शक्यता नाही. आणि ही बाब लक्षात घेऊन आपण अधिकाधिक वेगाने मूलभूत क्षमता विद्यार्थी प्राप्त करतील यासाठी अधिक उत्तम प्रयत्न करण्याची गरज आहे आणि हे लक्षात घेऊन ह्या कार्यक्रमाची अंमलबजावणी करण्याची गरज आहे. आता ही पूरक मार्गदर्शनासोबत नियमित वर्गातील विद्यार्थ्यांच्या संबंधित इयत्ता त्या त्या विषयांच्या अध्ययन निष्पत्ती साध्य होण्याकरिता आपण प्रयत्न करणे अपेक्षित आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ही सूचना आहेत अध्ययन स्तर निश्चितीसाठी. याप्रमाणे आपल्याला अध्ययन स्तर निश्चिती करावयाची आहे. आणि प्रत्यक्ष भाषा विषयाची अध्ययन निश्चिती करण्यासाठी कशाप्रकारे त्याची निश्चिती करायची, तसेच गणित विषयाची निश्चिती करताना आपल्याला कोणते निकष आहे, कोणकोणत्या निकष इयत्ता वाईज कोणत्या वर्गासाठी कोणते स्तर आहेत त्याची आपण सेपरेट व्हिडिओज मी अपलोड करणार आहे. तुम्ही ते नक्की पहा. म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट केलं की व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर भाषा आणि गणिताची सेपरेट सेपरेट अध्ययन निष्पत्ती करण्यासाठी त्यासाठी आपण कशा प्रकारे करायची त्याचे सेपरेट व्हिडिओज मी बनवणार आहे. तर अशा प्रकारे आपण अध्ययन स्तर निश्चितीसाठी आपल्याला ह्या ज्या मार्गदर्शक सूचना आहे त्या सूचनांच्या आधारे आपल्याला विद्यार्थ्यांच्या अध्ययन स्तर निश्चिती करावयाची आहे. आणि जे आपल्याला प वरून आपल्या डायटने दिलेले जे प प्रपत्र आहे ते प्रपत्रामध्ये आपल्याला त्या त्या विषयाच्या अध्ययन स्तर निश्चिती करून विद्यार्थ्यांची आकडेवारी त्या पटाशी जोडली पाहिजे. तर अशा प्रकारे आपल्याला त्यांची अध्ययन निश्चिती करायची आहे. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. Thank you.